स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
परवानगी घेऊन मी एक या व्यासपीठावरती आणि व्यासपीठावरती सुद्धा माननीय सहपालकमंत्री माधुरीताई आहेत आणि माझ्या पाठीमागे दोन जे डबल इंजिन आहेत, हळवणकर साहेब आणि आवाडे साहेब आहेत आणि भारतीय जनता पार्टीचं सगळं कुटुंब या ठिकाणी आहे. आणि ज्याचा उल्लेख मगापासून होतोय की महानगरपालिका आपल्याकडं पासष्ट जागाच आहे. माननीय अण्णांनी, हळवणकर साहेबांनी त्यांच्या मनोगतामध्ये उमेदवार उमेदवारीसाठी देणारे तिकीट आपण पासष्ट नगरसेवकापैकीच महापौर निवडू शकतो, पासष्ट नगरसेवकच त्या ठिकाणी देऊ शकतो. परंतु या पासष्ट नगरसेवकांना निवडून देण्यासाठी जी या जे इच्छुक उमेदवार पण आहेत हळवणकर साहेब, ते बरेच आहेत. One is to four, one is to five अशा रेशो त्या ठिकाणी आहे. आपण पहिल्या पहिली हुपरी नगरपालिका निवडणूक लढवली. दोन हजार सतराला पहिल्यांदा हुपरी नगरपालिकेची निवडणूक झाली. त्यावेळी हुपरी नगरपालिकेमध्ये त्यावेळेचा आमचा ताराणी पक्ष म्हणून त्या ठिकाणी अस्तित्वाला झालं. त्यावेळी पाच नगरसेवक ताराणी पक्षाचे निवडून आले आणि भारतीय जनता पार्टीचे सात नगरसेवक त्या ठिकाणी निवडून आले. त्या त्यावेळी साधारण सतरा नगरसेवकांची संख्या हुपरीमध्ये होती आणि हुपरीमध्ये सात नगरसेवकांची संख्या होती आणि राबणारे दोन्हीकडचे कार्यकर्ते फार मोठ्या प्रमाणात होते. आणि म्हणून आम्ही त्या हुपरी नगरपालिकेमध्ये हुपरी पॅटर्न एक प्रसिद्ध झाला. तो पॅटर्न काय की स्वीकृत नगरसेवकाला आम्ही स्वीकृत नगरसेवक नियुक्ती करायची प्रोसिजर काय असते. पहिला एक अशी पद्धत होती की स्वीकृत नगरसेवकाला अकरा मतं पडली तरच, नगरसेवकांची अकरा मतं पडली तरच तो स्वीकृत नगरसेवक होता. बऱ्याच वेळी असं होत होतं की स्वीकृत नगरसेवकाची मतं फुटायची आणि इकडची तिकडं, तिकडची इकडं, अशा पद्धतीची काही अपक्ष लोक त्याच्यामध्ये व्हायचं. परंतु अलीकडच्या महापालिका आणि नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये हळवणकर साहेब फक्त इचलकरंजीत नाही तर आता तेरा नगरपालिका जिथं होणार आहेत, नगरपंचायत होणार आहे, तिथं भारतीय जनता पार्टीचे आपले कार्यकर्ते ज्यांना आपण न्याय मिळवून देऊ शकत नाही, त्यांना नगरसेवक व्हायचं आहे, त्यांना काउन्सिलमध्ये करायचं आहे, त्यांना छोटासा स्पॅन सुद्धा आपण देऊ शकू तर त्यांना सहा सहा महिन्याचा स्वीकृत नगरसेवक. कारण की पॅटर्न काय आहे की पक्षप्रतोदनी काउन्सिल हॉलमध्ये जर ती निवडणूक लागली, कलेक्टरनी निवडणुकीचा आदेश काढला, काउन्सिल हॉलमध्ये आमचा पत्र पक्षप्रतोदनी आमच्या पक्षाचे दिलं तर तो स्वीकृत नगरसेवक जाहीर होतो, त्याला इलेक्शन आता लागत नाही. म्हणून आपण, मी मगाशी सांगितलं, आपण तीन दोन्ही नेत्यांनी सांगितलं की सिक आपण साधारण पन्नास पंचावन्न नगरसेवक आपले भारतीय जनता पार्टीचे या ठिकाणी निवडून आणू शकतो. साधारण अकरा नगरसेवकामध्ये एक स्वीकृत नगरसेवक आपण निवडून आणतो आणि त्याच्यामध्ये किमान पाच नगरसेवक स्वीकृत, पाच जागा स्वीकृतच्या या इचलकरंजी महानगरपालिकेमध्ये स्वीकृतच्या आपल्याला या ठिकाणी मिळतील. त्याच्यामध्ये साहेब किमान प्रत्येकाला एखादा अपवाद ठरला की ठीक आहे आपण
वर्षाला दहा, पाच वर्षात पन्नास.
पन्नास अशा पद्धतीचा फॉर्म्युला साहेब तुमची मान्यता घेऊन आणि पक्षाचे पक्षासमोर आपण अशा पद्धतीचा ताई आम्ही असा एक प्रस्ताव ठेवतो की या या प्रस्तावाला आम्हाला जाहीर आपल्या कुटुंबामध्ये आपण त्या ठिकाणी मान्यता द्यावी, कारण की राबणार लढणारी फक्त पासष्ट असणार आहे, परंतु त्यांच्यासाठी काम करणारी किंवा त्यांना निवडून आणण्यासाठी बरीच लोक त्या ठिकाणी राबणार आहेत, त्यांनाही त्यांना माजी नगरसेवक आणि पक्षाचं लोकशाहीतलं एक पद त्या ठिकाणी पद मिळावं हे माझी त्या ठिकाणी आपल्याला विनंती आहे. आपण सगळ्यांनी त्याची मान्यता टाळ्याच्या गजरामध्ये त्या ठिकाणी द्यावी. प्रत्येक चांगला काम करणारा, प्रामाणिक काम करणारा कार्यकर्त्याला हे न्याय या ठिकाणी नगर महानगरपालिका नगरपालिकेमध्ये मिळेल अशी आपल्याला या ठिकाणी या नेत्यांच्या उपस्थितीमध्ये आपण त्या ठिकाणी व्यक्त करतो.
तिकीट कुणाला नको आहे, तिकीट कोणालाच नको आहे आता.
एवढंच सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे सगळे राहुल.